सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्ना
चला दर्शन करूया मुरबाड तालुक्यातील गणरायांचे. पहा life Asmita TV न्यूजवर बाप्पा आमच्या घरचा.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची जय.
मुरबाडचे नगराध्यक्ष मुकेश विशे यांच्या घरी आज बाप्पा गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. मुरबाडमधील विशे कुटुंबीय हे मोठ्या भक्तिभावाने 40 ते 45 वर्षापासून गणरायाचे पूजन करीत आहेत. बाप्पा आमच्या घरचा ह्या विशेष कार्यक्रमात आपण पाहत आहात मुरबाडचे नगराध्यक्ष मुकेश विशे यांच्या घरचा बाप्पा.
नमस्कार. मुरबाड शहरातील सर्व गणेश भक्तांना या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.